नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पी एम किसान सन्मान निधी योजना तसेच इतर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता पी एम किसान सन्मान निधीमध्ये दोन हजार रुपयांची वाढ होणार आहे. अर्थसंकल्पात तेवीस जुलै रोजी होणार आहेत घोषणा. तर काय आहे सविस्तर अपडेट इथं पाहू शकता तुम्ही. इथं मित्रांनो, याच्यामध्ये पाहू शकता तुम्ही मित्रांनो की मोदी सरकारच्या या अर्थसंकल्पाकडून संपूर्ण देशाला मोठ्या अपेक्षा आहेत. केंद्र सरकार पी एम किसान सन्मान निधी मध्ये दोन हजार रुपयांची वाढ होणार, तसेच ही रक्कम आठ हजार रुपयापर्यंत वाढवण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. सध्या या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना तीन हप्त्यामध्ये एकूण सहा हजार रुपये मिळतात. सरकारकडून पायाभूत सुविधावरील खर्च वाढणे आणि मध्यम वर्गाला सवलती मिळण्याचीही अपेक्षा. व्यापारी, व्यावसायिक, उद्योजक, कृषी विभागासह इतर अनेक क्षेत्रांना या सर अर्थसंकल्पाकडून मोठ्या अपेक्षा आहेत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन पुढच्या आठवड्यात तेवीस जुलै रोजी आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठीचा देशाचा अर्थसंकल्प सादर करतील. तसेच मित्रांनो, अर्थमंत्री सीतारामन सलग सातव्या वर्षी अर्थसंकल्प सादर करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवण्याचा संकल्प केला आहे. भारताचा या संकल्पाच्या दिशेने प्रवास सुरू होईल असाही अर्थसंकल्प देशातील जनतेला अपेक्षित आहे. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा संपूर्ण केंद्रीय अर्थसंकल्प तेवीस जुलै रोजी लोकसभेत सादर केला जाईल. अर्थमंत्री निर्मला सीतारामन सकाळी अकरा वाजता त्यांच्या अर्थसंकल्पीय भाषणाला सुरुवात करतील. सीतारामन या सलग सातव्यांदा देशाचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. तसेच मित्रांनो, अर् सात अर्थसंकल्प सादर करणाऱ्या त्या आजवरच्या दुसऱ्या अर्थमंत्रीही ठरणार आहेत. तर मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेमध्ये किसान बांधवांना दोन हजार रुपयांचीही वाढ होणार आहे. याविषयी तुम्ही ही अपडेट पाहिलेली आहे मित्रांनो. तर यामध्ये मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधीमध्ये दोन हजार रुपयांची वाढ करून ही रक्कम आठ हजार रुपयापर्यंत वाढवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी ही एक गुड न्यूज आहे मित्रांनो की यामध्ये दोन हजार रुपयांची वाढ झालेली आहे. तर मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेविषयी ही अपडेट आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.